नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई लिपिक या पदासाठी रिलेटेड व्हिडिओ घेणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं बघा, फर्स्ट RESPONSE SHEET आपल्याकडे सर्वांनी चेक केली आहे. 2 नंबरचं बघा, 2 मार्च ते 4 मार्चपर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचे होते. नंबर 3 बघा, आता ही लिंक बंद झालेली आहे मित्रांनो. अंतिम बघा, RESPONSE SHEET आणि नॉर्मलायझेशन 15 ते 20 मार्चपर्यंत होण्याची शक्यता आहे मित्रांनो. विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेमध्ये खूप कमी मार्क मिळाले. 12, 14, 16, 18 याचा प्रकारे मार्क मिळाले मित्रांनो शिपाई या पदाकरिता. 15 ते 20 या रँक सर्वांनी मार्क आहेत. एक बघा, सर्वांनाच कमी मार्क असल्यामुळे CUT OFF या ठिकाणी खूप खाली घेण्याची शक्यता आहे मित्रांनो. 2 नंबरचं बघा मित्रांनो, लिपिक परीक्षेत विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क आहेत. 18 ते 22 या रेंजमध्ये विद्यार्थ्यांना मार्क आहेत. 1-7 या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडल्याचे असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. कॅटेगरी CUT OFF खूप कमी लागण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.